आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आज अ, मांडाखळी परिसरात अतिशय मोठ्या प्रमाणात पन्नास फूट उंच धम्मध्वजाचं रोहण करण्यात आलेलं आहे. इंद्रायणीचा माळ परिसरात आपण पाहत आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष, मागच्या काही दिवसांपासून इथे दहा एकर जागा त्यांच्या माध्यमातून विकत घेण्यात आली आणि ही अ, अ, आंतरराष्ट्रीय स्तराचं बुद्धविहार देखील होणार. पण तत्पूर्वी आज आंतरराष्ट्रीय अ, धम्मध्वज दिन आहे, त्या निमित्ताने पन्नास फूट उंच अ, धम्मध्वजाचंही रोहण अ, झालेलं आहे. तर अ, अनेक अ, जिल्ह्याभरातून अनेक ठिकाणून महिला मंडळ आले आहेत, उपासक आले आहेत. माझ्या माठे पाठीमागे बघू बघू शकता आपण. आपण बोलूया त्यांच्याशी आणि विचारूया त्यांच्या भावना काय आहेत. काय नाव काकू तुमचं?
माझं नाव शिलाताई पांडुरंग कागदे.
हा, कुठून आलात आपण?
परभणीहून, अजिंठानगर हडको.
अच्छा अच्छा, काय काय कुठलं महिला मंडळ आहे आपलं?
सुप्रिया महिला मंडळ.
काय सांगाल, आज सिद्धार्थजी हत्तीअंबिरे यांच्या नियोजनामध्ये एवढा उपक्रम झाला, तर आंतरराष्ट्रीय स्तराचा विहार देखील होणार आणि पन्नास फूट धम्मध्वज उभा राहणार आहे.
खूप छान वाटलं. हो हो, खूप छान वाटलं.
जी
इथं येऊन खूप माणसं आले.
जी आज अ, म, थायलंडहून सुद्धा भिक्खू आले होते, त्यांच्या धम्मदेशना ऐकली, काय काय सांगण्यात आलं त्यांच्या माध्यम माध्यमातून त्यांनी काय सांगितलं असं?
हो, खूप छान वाटली धम्मदेशना पण. छान सांगितलं की एकीजुटीनं राहा, चांगलं हे करा, मिळून मिसळून राहा, एकी एकी करा आपली.
जी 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 जी
दर बुधवारी विहारात जा जा.
जिल्ह्यामध्ये पहिलंच असं एवढं मोठं विहार उभं राहतं आंतरराष्ट्रीय स्तराचं.
हां,
आता आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी विहार आहेत, मोठं काम चालू आहे, पण इतक्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या कामाला ज्यावेळेस आपण असं पाहतो तो क्षण कसा वाटला आजचा?
हो हो, खूप छान वाटलं. हां, हो.
आनंदाचा क्षण वाटला. निश्चित. अजून बोलूया. काय नाव काकू तुमचं?
माझं आशाताई मधुकरराव मालसमिंदर, गौतमनगर, परभणी, श्रावस्ती महिला मंडळ.
हा, कुठ कुठ कुठून आलात आपण? अच्छा, आपलं महिला मंडळ कुठलं आहे? अच्छा, काय सांगाल आज इतक्या मोठ्या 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 प्रमाणामध्ये?
खूप आनंद वाटायला इथे येऊन, खूप छान.
जी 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 पन्नास फूट उंच धम्मध्वज उभा राहिला आपला,
मला तर वाटतंय आपल्या मराठवाड्यामध्ये पहिलाच धम्मध्वज आहे, म्हणून खूप आनंद झाला.
पहिलं पहिलाच आहे. आणि आणि धम्मामध्ये दानाला खूप महत्त्व दिलेलं आहे.
महत्व आहे.
तर स्वतःच्या सो स्वखर्चातून सिद्धार्थजी हत्तीअंबिरे यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि उपासकांच्याच हाती सगळं काही दिलेलं आहे.
हां हां,
इतक्या मोठ्या प्रमाणात उपासक आले, काय सांगाल या?
म्हणूनच म्हणूनच सिद्धार्थ हत्तीअंबिरेचे खूप आभार मानून आनंद व्यक्त करायले.
जी जी निश्चित. काय नाव काकू तुमचं?
माझं एकच आहे. आमचं आमचं एकच.
अच्छा अच्छा, हां, काय काकू नाव काय आपलं?
मी द्वारकाबाई गंडले, राहणार राहणार अजिंठा नगर, हडको कॉलनी, परभणी, सुप्रिया महिला मंडळ.
बरं, कुठून आलात आपण? कुठलं महिला मंडळ आपलं? बरं बरं, काय सांगाल आज?
आज जी आपली परिस्थितीसारख्या जी ध्वजारोहणचा कार्यक्रम झाला ह्याच्यात खूप खूप आम्ही आनंदी आहेत.
बरं,
आणि जी ही इतक्या माळ रानामध्ये आणि इतक्या अवघड ह्याच्यामध्ये इतकी संख्या आली, एवढ्या महिला आल्या, तर महिलाचं सुद्धा मी खूप खूप अभिनंदन करते आणि आयोजकांचे पण अभिनंदन करते.
किती संख्येनं आपल्या महिला मंडळ आलं होतं इकडे परिसरातून?
तरी तरी महिला मंडळ आमचे दोन हजार ते तीन हजार तक महिला मंडळ होते आमच्या प आमच्या आमच्या अजिंठानगरमधून सुद्धा दोन ते तीन गाड्या आलेल्या होत्या.
मोठ्या संख्येनं, म्हणजे त्या परिसरातून उपासक बी होतं. अच्छा अच्छा अच्छा.
आणि असे एवढ्या महिलाला आणखी काय माहिती नव्हतं इथलं, तर ही पहिली वेळ आहे.
जी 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 जी. हां हां हां.
दुसऱ्या वेळेस ह्याच्यापेक्षा आमची दुप्पट संख्या वाढेल.
अच्छा, म्हणजे आता जबाबदारी मोठी वाढलेली, इतकं मोठं होणार आहे विहार उभाचा.
हा, तर ही आता इथून पुढं जी जी सिद्धार्थानं जी डो आपल्या खांद्यावर वजही घेतलेला आहे, तर धम्माचं ध्वज घेतलेला आहे सिद्धार्थाचे खूप आम्ही आभार मानतो.
हां हां, धम्माचा ध्वज घेतलेला आहे.
आणि सिद्धार्थाच्या पाठीमागं आम्ही जेवढे महिला मंडळ, जेवढ्या महिला आहेत तेवढ्या त्यांच्या पाठीशी आम्ही उभा राहून सतर्कतेनं आम्ही काम करू. आणि जेव्हा बी त्यांनी आम्हाला हाक देतील तेव्हा आम्ही सिद्धार्थाच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहू निश्चित.
निश्चित निश्चित.
आणि जी थायलंडहून जी भंतीजी आले होते आणि जे आपल्याला गोल्डन बुद्ध विहार इथं होणार आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसं विहार नाही.
इथं होणार आहे. बरं,
आणि ही विहार जर झालं तर आपलं जागतिकचं दिव्य विहार होईल, जागतिक हां पर म्हणजे जे होईल जागतिक स्तरावर बुद्ध विहार होईल.
जागतिक स्तरावर मला वाटलं परभणी जिल्हा दिसेल आता. हां, निश्चित
तर ह्याचं खूप खूप आपण अभिनंदन करू.
निश्चित.
आणि आमच्या महिला मंडळातर्फे सिद्धार्थ हापे हत्तीआंबिरेला खूप खूप शुभेच्छा आणि मनापासून आमचे धन्यवाद. जय भीम.
काय नाव काकू? जे बी सांग, कुठून आलात?
माझं नाव यशोदाबाई इंगोले, परभणीहून हर्षनगर.
बरं, काय सांगाल आज इथं आल्यानंतर काय वाटलं?
हो, इथं लय आम्हाला आनंद वाटला, एवढी पगली पाहून हा हरदलो आम्ही.
हां, अच्छा, आनंद वाटला खूप.
लय भारी झालं, लय भारी, लय लय आनंद वाटला.
अतिशय सर्व उपासक उपासिका इथे आलेले आहेत, पाहू शकता आपण. माझ्या पाठीमागे. काय सांगाल काकू?
माझं नाव सुशीलाबाई आनंदराव घुसळे.
हां,
आम्ही अ, परभणीहून आलो, हर्षनगर, अ, धम्मदीक्षा धम्मदीक्षा महिला मंडळ.
अच्छा, काय काय सांगाल आज मला सांगा, या वयात सुद्धा आपण या वयात सुद्धा आपण न थकता न थांबता आपण आलात.
आम्ही इथं आलो, हां इथं आलो सिद्धार्थ हत्तीआंबिरे भावना इथं गोल्डन विहार, बुद्ध विहार अ, हे स्थाप हां सुरुवात होणार आहे.
बुद्धविहार, बरं, ते सुरुवात होणार आहे. आता
तर आपण इतकं बुद्ध गायला जात होतो, इथं तिकडे जाण्याची गरज नाही, आता आपल्या इथंच हां इथं येणार आहे.
आता प्रतिबुद्ध गयासारखं स्वरूप इथे येणार आता. अच्छा, आपल्या आपली जी धम्मयात्रा जत्रा जे काय होईल भविष्यात मला वाटते घडेल इथे.
हां बरं, धन्य ते पण इथंच आहे. हो,
काय सांगाल, कोण कोण आलं होतं आपल्यासोबत?
कोण कोण बरं, आमचं धम्म महिला मंडळ आलं होतं.
सगळं महिला मंडळात.
हो,
तर का काय वाटतंय की आता सिद्धार्थ हत्तीआंबिरे सारखा एक तरुण पुढे येऊन एवढा मोठा काम करतोय?
आणि आपल्या परभणीचा एक हिरा जन्माला आला, हा एक हिरा जन्माला आला.
जी जी जी. अच्छा,
हा सिद्धार्थ भाऊला अभिनंदन आमचं सर्वांचं.
खूप खूप अभिनंदन. काय काय सांगाल काकू?
मला नाही बोलायचं जास्त.
बरं, अच्छा,
काय नाही, छान वाटलं आम्हाला, आम्हाला छान वाटलं.
आम्हाला छान वाटलं, आनंद झाला इथं.
काय सांगाल? हां, बोल हां,
आम्ही हर्षनगरमधून आलेलो आहे. तिथं महिला मंडळ आम्हाला खूप खूप शुभेच्छा वाटली, आनंद झाला.
आनंद आनंद झाला. अच्छा
कुठले त्या भलतेजी आले, समधी आले, एवढी पब्लिक पाहून आम्ही हवं दिक झालो.
अच्छा, खूप म्हणजे एक लक्षात घ्या की सगळ्या भावना ज्यांच्या आहेत की इथे आल्यानंतर जो मनस्वी आनंद झाला आहे त्याचा वेगळाच आहे.
हे बघा,
काय सांगा? हां, सांगा काकू,
नाही यायलाच बोलू दे.
हे बघ
काय सांगाल काकू?
बोल.
आम्हाला छान वाटलं. अं, हा- माझं नाव शांताबाई मारोतराव घोडके.
तुमचं नाव सांगा.
काय काय- काय- या वयात सुद्धा आपण आलात, थंडी इतकी आहे, सगळं आहे, धम्माच्या अं, ग- धम्माचं काम मोठं होतं इथं.
हो. आनंद घेण्यासाठी. धमाचं काम, हा लय मोठं धमाचं काम होतं, म्हणून आमची इच्छा होती, आमची इच्छा पूर्ण झाली.
बर, जी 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 अच्छा,
आणि असे डोळे भरून पब्लिक कुठंच नाही पाहिली. खूप आनंद वाटला आम्हाला, आनंद वाटला.
आनंद वाटला नक्की. काय नाव तुमचं?
मीरा पंढरी गायकवाड.
कुठून कुठून आलात?
आम्ही मांडाखळी येऊन आलो. हा,
अच्छा, काय वाटलं ताई, आता जवळच मांडाखळी गावाजवळ आपल्या झाले.
मांडाखळी आमच्या गावामध्ये बुद्धविहार व्हायले, याच्यात लय आम्हाला आनंद आहे, खुशी आहे. याच्यापेक्षा अजून लय खुशी मावली आम्हाला की आमच्या गावामध्ये विहार व्हायले. आमच्या गावामध्ये भंतीजी लांबून लांबून येणार, इथं प्रवास करणार. आम्ही त्यांची सोय भरपूर करूया. आम्ही आमची सेवात राहूत, आम्ही सदानी त्यांच्या सेवात राहूत. भ- भिकू संघाच्या, पाहुण्या रावण्याच्या, सगळ्याच्या आनंदी वाटला मला आमच्या गावामध्ये.
काय नाव तुमचं?
सुनीता भिंगारे.
काय सांगाल आज?
सिद्धार्थ भाऊचे आभार मानणार मी सुरुवातीला.
बरं बरं बरं
परभणी जिल्ह्यात एवढं मोठं त्यांनी योगदान दिलेलं आहे, असं इतका मोठा भव्य दिव्य कार्यक्रम केलेला आहे, त्यामुळे सिद्धार्थ भाऊचे नेहमीच आम्ही ऋणी राहू.
बरं.